ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत अशी ओळख मिळवलेल्या देगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री संजय घाडगे यांना गावातील शेकडो महिलांनी एकत्र येत मोठ्या प्रेमानं राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केलाय. श्री संजय घाडगे यांनी अगदी अल्प कालावधीत आपल्या कामाच्या जोरावर आपली व देगाव ग्रामपंचायतीची संपूर्ण जिल्हाभरात ओळख निर्माण केली आहे. कोरोनाच्या काळातही त्यांनी गावातील अनेक नागरिकांना आर्थिक तसेच रुग्णालयातील सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी मोठ्या प्रमाणात मदत केल्यानं त्यांचं नाव चर्चेत आलं होतं. यासोबतच त्यांच्या सरपंच पदाच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये देगावसाठी आरोग्य उपकेंद्र मंजुरी, श्री संध्यावळी देवी पर्यटन विकास आराखडा यासह अनेक कामांना मंजुरी मिळत सुमारे 14 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी त्यांनी गावासाठी खेचून आणला होता. त्याचबरोबर त्यांनी चालू केलेल्या 6 ते 8 2 तास अभ्यासासाठी हा उपक्रम संपूर्ण राज्यभर गाजला होता. गावातील गोरगरीब लोकांची बंद पडलेली रेशन कार्ड, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अर्ज भरून देणं तसेच अनेक छोट्या मोठ्या सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवत त्यांनी देगावमधील जनतेचे प्रेम मिळवलं आहे. याचाच एक भाग म्हणून काल देगाव गावातील शेकडो महिलांनी एकत्र येत त्यांना राखी बांधून अनोखी भेट दिली आहे.